त्याला काळ्या बाहुल्या लावलेल्या आहेत की जे करणी काढण्यासाठी, करणी लावण्यासाठी किंवा कोणाचे कोर्ट मॅटर असतील ते कोर्ट मॅटर त्याच्यात त्यांना यश मिळण्यासाठी अशा विविध चिठ्ठ्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि त्या चिठ्ठ्या आणि फोटो की जेणेकरून त्या व्यक्तीचं वाईट व्हावं त्यासाठी त्या व्यक्तीचा फोटो लावला आहे. काही ठिकाणी चप्पल पण तिथे लावलेले आहेत, काही अंतर्वस्त्र आहेत, काही महिलांचे ब्लाऊज लावलेले आहेत. असे हे कपडे वगैरे आणून या ठिकाणी बांधले जातात जेणेकरून त्या व्यक्तीचं वाईट व्हावं ह्या उद्देशाने या गोष्टी केल्या जातात. काही ठिकाणी फोटोला रक्ताचे डाग दिलेले असतात. म्हणजे की या ठिकाणी अशा पद्धतीने ही बुवाबाजी चालते.
हे पाहू शकता तुम्ही. 2 मिनिटं. अच्छा, हे काय उलट्या काय?
अशा उलट्या लावतात बाहुल्या ना, घराला कशा बाहुल्या हे करतात म्हणून.
हां हां हां.
याच्यात साईडचे हे लावले
ह्याला काय शास्त्र नाही, काही नाही.
नाही नाही, उलट्या लावल्या ती काय म्हणजे त्यांचा काय समज आहे मॅडम?
समजतं ना.
उलट्या डोक्याची लोक असतात म्हणून उलट्या लावले.
हे पोर्ट्रेट कुठे गेला
काय माहिती हो का?
फोटो? लूज लूज होते लगेच निघते. आणि असं
<laughs>
हो, उद्या
या बाहुल्या मला फार आवडल्या.
आता मग ते काढून घेतात. एक मिनिट थांबा. ए हे तर मग त्याला फोटो घ्यायचा तुमचा.
बांगड्यांचा
केवढ्या छोट्याशा बांगड्या आहेत त्या.
काय ते?
करणीच्या बांगड्या, बांगड्या, कवडी.
बांगड्या.
कवडी.
म्हणजे बिबा.
अच्छा, तर काय होतं कवडीने?
ते काही नाही,
काय नाही, कवडी नाही काय असं होत नाही काही.
एक वातावरण निर्मिती.
भीतीदायक वातावरण.
भीतीदायक.
ते आपण इथेच काढूया आणि नंतर मग लावूया. हं? आपलं कोणाला हवी होती?
हो, गाभण आपल्याला पाहिजे, 4-5 गाभण काढायचे.
या तुम्ही काढा. छोटे छोटे व्हिडिओ काढा.
हा काय प्रकार आहे साहेब?
हे साळिंदराचे काटे आहेत आणि वन्यजीव कायद्याअंतर्गत साळिंदरा हा एक संरक्षित छोटासा प्राणी आहे आणि त्याला मारलेला असण्याची शक्यता पुष्कळ आहे या केसमध्ये.
हां. हां.
म्हणजे करणी आणि भानामती हे करताना साळिंदराचा जीव उगाचच गमवावा लागतोय, हे फार वाईट वाटतंय. प्रशासनाने याच्यामध्ये नक्कीच लक्ष घातलं पाहिजे.
आणि हे काय म्हटलं तुम्ही काय
हा कोहळा आहे, कोहळा आहे हा. हेही असाच एक प्रकार आहे. कोहळ्यालाही उगाचच बदनाम करण्यात आलेलं आहे आणि हे चुकीच्या ह्या प्रथा आहेत, ह्या कुठेतरी थांबवल्या नक्कीच गेल्या पाहिजे.
खाली पडलेले ते गोळा करून इथेच नेऊया, म्हणजे जाळता येतील आपल्याला.
हे नवीन आहे बघा, ताजं आहे लिंबू. हे काल काल लावलेलं,
म्हणजे हे आत्ताचच आहे?
आत्ताच आहे, ताजं आहे बघा. या ठिकाणी काल लावलेलं दिसतंय सगळं.
अच्छा.
गावन नवीन आहे, बिबा आहे, लिंबू आहे आणि बाहुली आहे.
मोकळच करायला लागेल.
मॅडम, हे जे तुम्ही करताय हा काय प्रकार आहे?
या ठिकाणी जे झाडाला काळ्या बाहुल्या लावलेल्या आहेत की जे करणी काढण्यासाठी, करणी लावण्यासाठी किंवा कोणाचे कोर्ट मॅटर असतील ते कोर्ट मॅटर त्याच्यात त्यांना यश मिळण्यासाठी अशा विविध चिठ्ठ्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि त्या चिठ्ठ्या आणि फोटो की जेणेकरून त्या व्यक्तीचं वाईट व्हावं त्यासाठी त्या व्यक्तीचा फोटो लावला आहे. काही ठिकाणी चप्पल पण तिथे लावलेले आहेत, काही अंतर्वस्त्र आहेत, काही महिलांचे ब्लाऊज लावलेले आहेत. असे हे कपडे वगैरे आणून या ठिकाणी बांधले जातात जेणेकरून त्या व्यक्तीचं वाईट व्हावं ह्या उद्देशाने या गोष्टी केल्या जातात. काही ठिकाणी फोटोला रक्ताचे डाग दिलेले असतात. म्हणजे की या ठिकाणी अशा पद्धतीने ही बुवाबाजी चालते आणि ह्या बुवाबाजीच्या नादातून बऱ्याच लोकांचं शोषण केलं जातं या ठिकाणी. तिथं आर्थिक पण होतं आहे आणि मानसिक पण केलं जातं. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत असं जर का कोणी व्यक्ती करत असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात यावा. जरी तो व्यक्ती माहीत नाही आहे तर अज्ञान व्यक्तीविरुद्ध जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा अशी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या तर्फे मी मागणी करत आहे.
किती किती दिवसापासून येते?
गेली 4 वर्ष झालं आम्ही हा पाठपुरावा करतो आणि 4 वर्ष आम्ही येतो, हे सगळ्या काळ्या बाहुल्या वगैरे सगळं काढत असतो, पण अजूनपर्यंत कधीही याच्याविषयी पोलिसांनी कुठलीही येतात पोलीस इथं आमच्याबरोबर काम करतात, पण या ठिकाणी एक बोर्ड लावणं गरजेचं आहे, तो बोर्ड लावला जात नाही. CCTV लावणं गरजेचं आहे, ते लावलं जात नाही. पोलीस कशाची वाट बघतात? या ठिकाणी नरबळी झाल्यानंतर मग पोलीस जागृत होणार आहे का? त्याच्या आधीच पोलिसांनी काहीतरी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे.
अच्छा, असाच प्रकार एक मांढरदेवी इथे चालतो आणि इथं तर फक्त एकच झाड आहे, पण तिथं असे बरेच आहेत.
हो हो हो.
पण त्याच्यासाठी तुम्ही काय करणार?
मांढरा देवीला गेली 3 वर्ष आम्ही तिथे जाऊन आम्ही हीच मोहीम तिथे करतो. यात्रेच्या आधी आम्ही पूर्ण झाडांच्या सगळ्या बाहुल्या काढून टाकतो आणि जाळून येतो. त्याही तिथल्या देवस्थानाला आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो की ह्या गोष्टी थांबवणं फार गरजेचं आहे, पण तिथं अशा थांबवल्या जात नाही. तिथेही छुप्या पद्धतीने अशा काळ्या बाहुल्या वगैरे लावून झाडाला इजा पोचवली जाते. खरं म्हणजे
मॅडम, हे जे आहे हे खातं म्हणजे मीन्स वन विभागाचं मला वाटतं काम आहे.
वन विभागाचं काम आहे, पोलीस हद्दीत ज्या येत असेल त्यांचंही हे काम आहे.
मग त्यांना तुम्ही काय असे तक्रार वगैरे दिलेले आहे?
आम्ही पोलिसांना वारंवार हे करतो. हा मिलिटरी एरियामध्ये येत असेल त्यांनाही आम्ही अर्ज दिलेले आहेत मागच्या वर्षी, पण त्यांच्याही माध्यमातून तिथं आता बंदोबस्त आहे मिलिटरीवाल्यांचा, म्हणजे त्यांना हे दिसत असेल पण त्यांनी या लोकांना कधी अटकलेलं नाही आहे.
अच्छा, तुम्ही आता हा जो प्रकार चालला अजून कुठे कुठे हा असा प्रकार चालतो?
आता लोणावळ्याला पण ह्या बाबतीमध्ये एक प्रकार घडला होता की काही लोणावळ्यामध्ये गावाचं नाव मला आठवेना, पण त्या गावामध्ये एका झाडाला काही बिल्डरची फोटो लावले होते 7-8 जणांचे आणि त्यांच्यावरती करणीच्या नावाने असं ते ठोकले होते, नारळ काढले होते.
लोणावळ्याला कुठे?
खरं म्हणजे आम्ही लोकांना सांगतो की अशा गोष्टी केल्याने काही होत नाही. जे उताराचे नारळ असतात ते आम्ही खाऊन दाखवतो, फोडून खाऊन दाखवतो की त्याने कोणालाही भूत लागत नाही किंवा करणी लागत नाही किंवा करणीचा उतारा होत नाही आहे. यांनी कुठल्याही गोष्टी नाही. कोर्ट आहे, कोर्टाच्या गोष्टी असतात त्या कोर्टातूनच लढावे लागतात. अशा कुठल्याही गोष्टी लढून असे खळे ठोकून वगैरे कुठेही काही गोष्टीला आपल्याला यश मिळत नसतं.
आता 2 दिवसांनी अमावस्या आहे, तर अमावस्याचा
आज रात्री 12 वाजता अमावस्या लागते, उद्या सोमवती अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. त्याच्यामुळे अजून आता आज जरी आम्ही इथं हे केलं असलं तर उद्या लगेच त्या ठिकाणी परत हे प्रकार केलेच जाणार आहेत.
नाही, मला असं बोलायचं आहे मॅडम, आता अमावस्या आहे तर तुम्ही एखादा अनिच्छातर्फे एक कार्यक्रम घ्यावा की लोकांची जनजागृती होईल.
आम्ही दरवेळेला येऊन इथं हे करत असतो. काढताना काही लोक जे असतात त्यांना आम्ही इथं बोलवत असतो, पण लोकांच्या मनामध्ये इतकी भीती आहे की ते अजून भीती जायला त्यांच्या मनातून जायला बरेच दिवस लागेल.